नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सुंदर अशी back neck design दाखवणार आहे. इथे मी अस्तरचा पार्ट कट करून ठेवलेला आहे आणि मेन फॅब्रिक म्हणजे साडीचा कपडा देखील मी कट केलेला आहे. सगळ्यात आधी अस्तरच्या पार्टवर मी डिझाईनसाठी मार्किंग तुम्हाला करून दाखवणार आहे. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे. तुम्ही कुठल्याही फंक्शनसाठी ही डिझाईन तयार करू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला शिवून दाखवणार आहे. मार्किंग सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी सगळ्यात आधी अस्तरच्या पार्टवर मार्किंग करून घेणार आहे. इथे बघा, ब्लाऊजची तयार उंची ही पावणे पंधरा इंच आहे. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिनसाठी मी ॲड केलेला आहे. पावणे सोळा इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी तुम्हाला छत्तीस साईजसाठी back neck design दाखवणार आहे. तर मी इथे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच प्लस त्यामध्ये मी इथे शिलाई मार्जिनसाठी दोन इंच ॲड केलेला आहे. तुम्ही दीड इंच देखील घेऊ शकतात किंवा दोन इंच देखील घेऊ शकता. इथे मी शोल्डरसाठी मार्किंग केलेलं आहे. मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे. मुंडा खोली मी इथे घेतलेली आहे सहा इंच. गळा रुंदीसाठी मी वरच्या बाजूला अडीच इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे. इथे मी आता गळा उंचीसाठी मार्किंग करून दाखवणार आहे. इथे बघा, तयार गळा हा साडे अकरा इंचाचा आहे. त्यामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करून बारा इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे. अर्धा इंच आपल्याला वरच्या बाजूला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. इथे मी खालच्या बाजूला दे आता तुम्हाला जेवढा डीप गवा गळा हवा असेल तेवढं तुम्ही इथे खालची गळा रुंदी घेऊ शकतात. मी इथे तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. सॉरी, मी इथे खालच्या बाजूला तुम्हाला तीन इंच गळा रुंदी सांगितली, पण मी इथे साडेतीन इंच घेणार आहे, कारण कश हे ज्या कस्टमरचं ब्लाऊज आहे त्यांना थोडा डीप गळा हवा आहे. आता अशा प्रकारे हे जोडून हे बघा, तुम्हाला जर चौकोनी गळा असेल तर जेवढी तुम्ही इथे गळा रुंदी घेतात तर तेवढीच इथे तुम्ही चौकोनी गळ्याच्या वेळेला गळा रुंदी घ्यायची असते अगदी. आणि त्यानंतर मग जेवढी इथे गळा रुंदी असते त्याच्यानंतर अगदी एक ते दोन पॉइंट आतमध्ये घेऊन मग एक रेषा आखायची असते, त्यामुळे आपला गळा व्यवस्थित होतो. इथे मी अशा प्रकारे आखून घेतला आहे. इथे बघा, इथे ह्या कोपऱ्यापासून एक इंचावर मार्किंग करून मी इथे अशा प्रकारे गळ्याला आकार देऊन घेणार आहे. इथे मी गोल आकार देणार आहे. हे बघा, आता मार्किंग आपली झालेली आहे. आता इथे बघा, ही जी आपण मार्किंग केलेली आहे तर हे हा आता आपण पार्ट कट करून घेणार आहोत. म्हणजे गळ्याला जो आकार दिलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, गळ्याचा आकार कट करून झालेला आहे. आता आपल्याला आपण नेहमी ज्याप्रमाणे मेन फॅब्रिकवर अस्तरचा पार्ट हा जोडून घेत असतो तर इथे अशा प्रकारे हा मेन फॅब्रिकचा भाग आपल्याला ठेवायचा आहे. त्याची उलट बाजू खाली आणि सुलट बाजू वर यायला हवी आणि त्यावर अस्तरचा पार्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे खालच्या बाजूला एक अर्धा इंच मार्जिन सोडून घेऊन शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथे एक शिलाई टाकून झालेली आहे. आता अशा प्रकारे अस्तरचा कपडा फोल्ड करून मग इथे दाब शिलाई एक देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ही दाब शिलाई दिल्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारे फोल्ड करून इथे एक दाब शिलाई मी देऊन घेणार आहे.
हे बघा, इथे दाब शिलाई देखील देऊन झालेली आहे. आता इथे संपूर्ण बाजूने गळ्याच्या अवतीभोवती आणि इथे साईडने दोन्ही बाजूने मी शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहे. हा मधला पार्ट देखील मी कट करून घेणार आहे. हे बघा, संपूर्ण बाजूने देखील शिलाई टाकून झालेली आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट मी कपड्याचा कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळ्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे अशा प्रकारे अस्तरचा हा पार्ट आहे तो शिल्लक आहे, तर याच्या अशा प्रकारे क्रॉस पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर प्रत्येकी आपल्याला दोन दोन ते तीन पट्ट्या आपल्याला लागणार आहेत. तर हे बघा, अशा प्रकारच्या दीड दीड इंचाच्या पट्ट्या आपल्याला कट करून त्या जॉईन करून घ्यायच्या आहे. नेहमी लक्षात ठेवा, गळ्याला जेव्हा तुम्ही पायपिंग करत असतात तर सरळ कपडा आपल्याला घ्यायचा नसतो. अशा प्रकारे आधी कपडा खेचून घ्यायचा, म्हणजे तिरकस कपडा आपल्याला कट करायचा असतो, जेणेकरून आपली पायपिंग व्यवस्थित होते, फिनिशिंग देखील खूप छान येते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळ्याला पायपिंग कशी करायची म्हणजे गोल गळ्याला ते मी तुम्हाला दाखवेल. तर चला, इथे मी पट्ट्या कट करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे तीन पट्ट्या मी एकमेकांना जॉईंट करून घेतलेल्या आहेत. पायपिंग लावण्याचा आणि पट्टी कशी कट करायची त्याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता ही पायपिंग मी इथे जॉईन करून घेणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पायपिंग कशी लावायची ते दाखवणार नाही. मी इथे आता पायपिंग जॉईन करून घेणार आहे, म्हणजे लावून घेणार आहे. हे बघा, पायपिंग देखील लावून झालेली आहे. सुंदर अशी फिनिशिंग गळ्याला आलेली आहे. हे बघा, इथे आता अशा प्रकारे गळ्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असं आपल्याला अंतर घ्यायचं आहे. इथे बघा, मी अगदी अर्धा इंच अंतर सोडून अशा प्रकारे चॉकने मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर हे जिथे जॉईंट झालेलं आहे तिथून अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. दोन्ही बाजूला तशाच प्रकारे आकार करून घ्यायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे आपण फोल्ड करून इथे बघा, मी मार्किंग करून घेतलेले आहे दोन्ही बाजूला. हा डार्क कलरचा कपडा असल्यामुळे तुम्हाला चॉकचं मार्किंग दिसत नसेल. आता ही जी आपण मार्किंग केलेली आहे तर तिथे अशा प्रकारची मी एक येलो कलरची लेस घेतलेली आहे. म्हणजे या साडीमध्ये येलो कलरची प्रिंट आहे त्यामुळे मी ही लेस घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मॅचिंग लेस घेऊ शकता. तर जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे आता अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. इथे गळ्याच्या अवतीभोवती आणि ही जी आपण मार्किंग केली आहे तिथे देखील लावायची आहे. हे बघा, अशा प्रकारे लेस लावून झालेली आहे. आता पुन्हा इथे खालच्या बाजूने एकदा मी लेस लावून घेणार आहे. हे बघा, खालच्या बाजूने देखील मी लेस लावून घेतलेली आहे. सुंदर अशी लेस आपली ही दिसते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड लेस देखील घेऊ शकतात किंवा यापेक्षा देखील थोडी बारीक लेस मिळू शकते. ही बारीक लेस असल्यामुळे मी सिंगल शिलाई इथे टाकलेली आहे. जर थोडी जाड असेल तर तुम्ही दोन्ही बाजूला शिलाई टाकायची आहे. इथे बघा, हे जे दोन छोटे बॉक्स आपले तयार झालेले आहेत तर तिथे अशा प्रकारचे मी शो बटन लावून घेणार आहे. सुंदर असे हे बटन आपले आहेत. हे बघा, इथे शो बटन देखील लावून झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत हे आपले शो बटन आणि लेस सुद्धा. अगदी साधी सोपी झटपट अशी तयार होणारी ही डिझाईन आहे. फक्त लेसचा वापर करून हे आपण ही डिझाईन बनवलेली आहे, तरी देखील किती सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही तयार करून बघा. आता मी इथे लेस लावून सॉरी दोरी लावून घेणार आहे. इथे मी रेडीमेड दोरीचा वापर करणार आहे. हे बघा, रेडीमेड दोरी देखील माझी लावून झालेली आहे आणि फॅब्रिक लटकन देखील मी बनवलेले आहेत. लटकन कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी दोन ते तीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात आणि अगदी घरच्या घरी सुंदर असे लटकन देखील बनवू शकतात.
अगदी कमी वेळेत आणि झटपट अशी तयार होणारी ही blouse design आहे. लेसचा वापर करून देखील आपण डिझाईन तयार करू शकतो. यामध्ये साडीचा काठ देखील शिल्लक नव्हता आणि इतर दुसरा कुठलाही शेड्स ब्लाऊजमध्ये नव्हता, त्यामुळे लेसच्या साहाय्याने बघा मी किती सुंदर डिझाईन बनवली आहे. तुम्हीही अशाच प्रकारे डिझाईन तयार करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
सॉरी, मी इथे तुम्हाला मागचे टक्स देतानाचा व्हिडिओचा पार्ट दाखवू शकले नाही.